जन्म दिला, त्याचं भजन करा. बाबा तरी बी लोकांना भजन नाही केलं. संतांनी सांगितलं ना, आपण ऐकलं असं झालं नाही. महाराज तुम्हाला विचारलं, तुकोबाराय तुम्हाला विचारलं, नामदेवराया तुम्हाला विचारलं, फक्त दोघाला विचारून चालणार नाही. आपल्याकडे म्हणे दोघात तिसरा पाहिजे. मग आता तिसऱ्या संतांना विचारून नाव त्यांचं नाथ बाबा आहे. नाथ बाबा जीवन मिळालाय. या दोन्ही संतांचं म्हणणं आहे भजन करा. तुमचं नेमकं काय म्हणणं आहे बघायचं का? नाथ बाबा काय म्हणतात? नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, शतवंशाची गणना, शतवंशाची गणना, कायामध्ये दुःख यातना, कायामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव, तुम्ही वासुदेव, तुम्ही वासुदेव, वासुदेव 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 म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. आता यामध्ये दुःख यातना आया हो, आपण कधी भजन केलंय का? चांगलं भजन नाही जमत, पण भोजन जमत. बरं चला, तर बनवत असाल ना मावशी, बनवता का नाही भोजन? चला, किती बी लहान घर असू दे, किती बी मोठे घर असू दे, कमीत कमी सकाळी एक तास संध्याकाळी एक तास भोजन बनवायला लागतो ना. ते भोजन बनवत असताना तुमच्या हाताला काम आहे, तुमच्या पायाला काम आहे, पण तोंडाला काय काम आहे? तुळजापूर पंढरपूर, तुळजापूर पंढरपूर, तुळजापूर पंढरपूर म्हणा. पलीकडे मेंढरांकडे जाऊ नका, ऊत घालायचा, सगळ्यांनी बाजूला येऊन बसा, बरोबर ना? त्या दोन तासामध्ये कधीतरी भोजन करत असताना असं म्हणा, कसं माहिती का? एकदा हरभर हातवरती करा, मग सांगतो तुम्हाला. करा सगळ्यांनी हातवरती. जय बाळू मामा, जय बाळू मामा, हे जय बाळू मामा, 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 बोला बोला बाळूमामाच्या नावानं. आणि ऐका महिला मंडळ, जर असं बाळूमामांचं नाव घेऊन जर तुम्ही दोन तास तो प्रसाद स्वयंपाक बनवला ना, तर ते स्वयंपाक राहणार नाही, तो भोजन राहणार नाही बरं का, तो महाप्रसाद होईल. आणि ज्या ज्या घरी असा महाप्रसाद सेवन केला जाईल का, दोन महिन्याशिवाय राहायचं नाही. चला, त्यांचं झालं, त्यांच्या टायमाला तुम्ही जरा लय हसलाय तर तुम्ही प्रवास करत असाल, तुमच्या पायाला काम आहे, हाताला काम आहे, तोंडाला काय काम आहे? गोवा, गुटखा, मावा, तंबाखू, बरोबर ना? ते करण्यापेक्षा कधीतरी त्या गुटखा खाण्यापेक्षा कधीतरी मोकराम थोबाड हलवण्यापेक्षा कधीतरी म्हणा, मामा माझा, मामा माझा, मामा माझा, माझा, मामा माझा. मामा माझा, मामा माझा, मामा माझा.